नमस्कार मंडळी, मी रमा रुक्मान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर पिंगुळी मठाचा इतिहास आज आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील पिंगुळी या लहानशा खेडेगावात जन्माला आलेले हे पिंगुळीचे ब्रह्मयोगी असा हा दत्ताचा अवतार म्हणजे परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराज. लहानपणापासूनच परमार्थाकडे ओढा असलेले हे सद्गुरू नामस्मरणात रंगून जात. ज्ञानेश्वरी तर त्यांना मुखोद्गत होती. 1945 ते 1972 अशी 27 वर्ष कठोर ध्यान साधना एका छोट्याशा खोलीमध्ये एका वेळी 2 ते 3 महिने काहीही प्राशन न करता ते करत असत. त्या काळात जगात आई श्रेष्ठ याचेच प्रबोधन ते जास्त करत. राऊळ महाराजांच्या समाधीसमोरच तुम्हाला श्री गौरी शंकर मंदिर पाहायला मिळेल. या गौरी शंकर मंदिरालगतच श्री विठ्ठल रखुमाईचे मंदिर देखील आहे. तिथे गेल्यानंतर पंढरपूरची वारी केल्याची भावना ही मनामध्ये येते. विठ्ठल रखुमाई मंदिराच्या बाजूला श्री हनुमान मंदिर देखील आहे. यामागची संकल्पना अशी होती की राऊळ महाराजांना ज्ञानेश्वरी ही खूप आवडायची, त्यामुळे अण्णा महाराजांनी ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह मंदिरात सुरू केला. प्रत्येक पारायणानंतर वारकरी दिंडी काढत आणि ती दिंडी शास्त्रानुसार हनुमंताला भेटायला नेली जाते. परंतु पिंगुळी क्षेत्रामध्ये हनुमान मंदिर नसल्याने हे वारकरी परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांच्या घरी जात. असे वारंवार घडल्यानंतर अण्णा महाराजांनी श्री हनुमान मंदिर उभारण्याचा संकल्प केला. श्री हनुमान मंदिराच्या बाजूलाच परमपूज्य श्री गुरुकाका महाराजांचे समाधी मंदिर देखील आहे, जे अण्णा महाराजांचे लहान भाऊ होते. 1905 साली पिंगुळी या कुडाळ तालुक्यामधील एका छोट्याशा खेडेगावात श्रीदेव रवळनाथाचे मानकरी असलेल्या राऊळ घराण्यामध्ये परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराज जन्माला आले. श्री आप्पाजी गोपाळराव राऊळ व सौ सावित्री आप्पाजी राऊळ या दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलेल्या बालकाचे पाळण्यातील नाव कृष्ण आणि कृष्णलीला दाखवतच आबा म्हणून एक अवलिया संत म्हणजेच श्री समर्थ राऊळ महाराज म्हणून ते नावारूपाला आले. त्यांनी ज्या पिंगुळी क्षेत्राला आपली तपोभूमी मानली तिथेच त्यांचे समाधी मंदिर पुढे अण्णा महाराजांनी उभारले. पिंगुळी क्षेत्रामध्ये परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराजांनी ज्या छोट्याशा खोलीमध्ये ध्यानधारणा केली त्याच खोलीमध्ये ते समाधीस्थ झाले आणि पुढे अण्णा महाराजांनी राऊळबाबांचे समाधी मंदिर तेथेच उभारले.
रूढ अर्थाने अण्णा महाराज हे श्री समर्थ राऊळ महाराजांचे पुतणे, ते त्यांचे आध्यात्मिक वारसदारच होते. महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी आपल्याला माऊली देवीची मूर्ती देखील पाहायला मिळते. त्याशिवाय माऊली देवीचे एक स्वतंत्र असे छोटेसे मंदिरसुद्धा तुम्हाला या आवारामध्ये पाहायला मिळेल आणि तिथे माऊली देवीची मोठी मूर्ती आहे. कोकणातील चेंदवण गावाचं ग्रामदैवत आणि राऊळ महाराजांचे श्रद्धास्थान असलेली श्री माऊली देवी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्यानंतर 200 वर्षांपूर्वीची ही 3 तुकडे झालेल्या पाषाणाची संस्कारित मूर्ती महाराजांनी परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराजांच्या स्वाधीन केली. ती देवीची मूर्ती अण्णा महाराजांनी विसर्जित न करता एकसंध करून घेतली आणि पुनः प्रस्थापित केली. आजही भक्तगण सांगतात की ही श्री माऊली देवी नवसाला पावते. या समाधी मंदिरामध्ये महाराजांच्या अत्यंत जवळच्या श्वानाची प्रतिकृतीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. चेंदवणच्या श्रीदेवी माऊली आईच्या मंदिराबद्दलचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. या मठामध्ये प्रवेश केल्यानंतर तिथल्या पावित्र्यमय वातावरणामुळे मनाला अगदी सुख, समाधान आणि शांती मिळते. मठाच्या आवारामध्ये थोड्याशा अंतरावरती आपल्याला अण्णा महाराजांची समाधीसुद्धा पाहायला मिळते आणि या मंदिरामध्ये अण्णा महाराजांच्या अनेक वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत, जसे की त्यांनी वापरलेल्या विविध प्रकारच्या पगड्या इथे आपल्याला जतन करून ठेवलेल्या पाहायला मिळतात. तसेच महाराजांची भव्य दिव्य सुंदर अशी मूर्तीसुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते. महाराजांच्या समाधी मंदिराच्या डाव्या बाजूलाच एक औदुंबर वृक्ष आहे. या औदुंबराला महाराज गाणगापूरचा दत्त म्हणत. आजही अनेक भक्तगण आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी या औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालतात. प्रत्येकाला दत्तस्थानाला भेट दिल्याचे समाधान या औदुंबर वृक्षाचे दर्शन घेतल्यानंतर मिळते. तसेच मंदिराच्या समोर तुम्हाला एक विहीर देखील पाहायला मिळते. श्रद्धाळू भक्त या विहिरीचे पाणी तीर्थ म्हणून प्राशन करतात. गाणगापूरचा दत्त मानत असलेल्या औदुंबर वृक्षाच्या बाजूलाच एक भव्य दीपमाळ आपल्याला पाहायला मिळते. या दीपमाळेच्याच बाजूला एक नवीन सभामंडप तसेच भक्त निवासाची उभारणी केलेली आहे.
हा सभामंडप जवळजवळ 95 फूट लांब आणि 45 फूट रुंद असून येथे वयोवृद्धांना बसण्याची सुद्धा सोय केलेली आहे. तसेच येथे एक प्रशस्त स्वयंपाकघर सुद्धा बांधून घेतलेले आहे. या सभामंडपात एकाच वेळी 1000 भाविक प्रसादाचा लाभ घेऊ शकतात. श्री दत्त मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आत उभी असलेली ही इटालियन फियाट गाडी समर्थ महाराजांनी पेट्रोल संपल्यानंतर पाणी म्हणून इंधन टाकून चालवली होती. त्यामुळे ही गाडी पिंगुळी क्षेत्राचे आकर्षण अजूनच वाढवते. राऊळ महाराजांच्या समाधी मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर भाविकांचा ओढा तेथे अधिकच वाढू लागला होता आणि तेव्हा परमपूज्य श्री समर्थ अण्णा महाराजांनी श्री दत्त मंदिर उभारायचे ठरवले. ते स्वतः बांधकाम करत असताना तेथे वावरत असत. दत्त मंदिराचा गाभारा त्यांनी स्वतः चिखल तुडवत तयार केलेला आहे. गाभाऱ्याचे काम चालू असताना चिखलात अण्णा महाराज माखलेले होते आणि त्याचवेळी अभिनेत्री सौ अलका कुबल दर्शनासाठी आल्या होत्या. त्यांनी महाराजांना मनोभावे नमस्कार केला. तेव्हा महाराजांनी त्यांना दत्ताच्या मूर्तीसाठी विचारणा केली. त्यांनी कसलाही संकोच न करता श्री दत्ताच्या मूर्तीसाठी होकार दिला आणि त्यानंतर 8 डिसेंबर 2003 या दिवशी श्री गणपती, श्री दत्त व श्री शिवशंकर या तिन्ही मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर भक्तांची राहण्याच्या सोयीसाठी भक्तनिवाससुद्धा येथे उभारण्यात आले. त्याच्या बाजूच्याच खोलीमध्ये अण्णा महाराजांनी रामनवमीच्या दिवशीच श्री राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या मूर्तीची स्थापना केली होती. श्री दत्त मंदिराला लागूनच ही लहान खोली आहे. तिथे आता नित्यानंद स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली आहे. परमपूज्य श्री समर्थ राऊळ महाराज त्याच खोलीमध्ये ठेवलेल्या पलंगावर झोपत असत.
तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसा मित्रांनो. धन्यवाद.